कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन तालुक्यातील एकूण सतरा सर्कलमध्ये आणि पन्नास हजार रुग्णावर आरोग्य तपासणी आणि उपचार करण्याचं उद्दिष्ट वसमत तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या संकल्पनेतून पूर्ण होणार. या शिबिराचा दुसरा टप्पा बाभुळगाव सर्कल पूर्णा सहकारी साखर कारखाना येथे पाच हजार रुग्णावर तपासणी करून पूर्ण करण्यात आला. यावेळी वसमत नांदेड येथील तज्ज्ञ डॉक्टरांनी आणि कार्यकर्त्यांनी अतिशय मोलाचे योगदान दिले. आरोग्य तपासणी आणि विविध आजारावरील ऑपरेशन्स अगदी मोफत करण्यात येणार असल्याचे आमदार राजूभैया नवघरे यांनी यावेळी सांगितले. jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
आज महाराष्ट्राचे प्रतिभाशाली उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बाभुळगाव सर्कल येथे महा आरोग्य शिबिराचे आयोजन वसमत तालुक्याचे विद्यमान आमदार यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. या शिबिरामध्ये लहान बालकापासून ते वयो वयोवृद्धापर्यंत सर्व तपासण्या मोफत देण्यात आलेल्या आहेत. तसेच या शिबिरामध्ये ईसीजी तपासणी आणि एक्सरे तपासणी देखील मोफत देण्यात आलेली आहे. या शिबिराच्या अनुषंगाने बाभुळगाव सर्कल येथील सर्व पंचक्रोशीतील नागरिकांना याचा लाभ घेण्यात घेता आला. या लाभामध्ये ज्या काही पेशंटची तपासणी करण्यात आली त्या पेशंटचे तपासणीपासून ते शस्त्रक्रियापर्यंत सर्व महाआरोग्य शिबिर यांच्या नियोजनातून शस्त्रक्रिया देखील करण्यात येणार आहेत.
या कार्यक्रमाचे
या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक माननीय आमदार राजूभैया नवघरे, तसेच अध्यक्ष कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय तानाजी बेंडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. तसेच या कार्यक्रमासाठी तालुक्यातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती तसेच राष्ट्रवादी पक्षाचे सर्व नेते या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यांच्या उपस्थितीखाली हा कार्यक्रम झाला. गावातील बाभुळगाव सर्कलमधील बाभुळगाव या प्राथमिक आरोग्य केंद्राचे उद्घाटन गेल्या एप्रिल महिन्यामध्ये झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली झाले.
बाभुळगाव गावातील सरपंच ज्ञानेश्वर नवघरे तसेच पोलीस पाटील उद्धव ढोरे आणि गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती बालूमामा ढोरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली.
इथे आलेले बाभुळगाव पूर्णा सहकारी साखर कारखाना, वाकारी, लोण, लहान, रेणकापूर, मुडी, बगडत, कासगाव, सारोळा, सातेफळ, पिंपळा चौरे, बोरीपगाव, त्याच्यानंतर आमचं राजापूर, जवळा खंदारगड इथल्या सगळ्या रुग्णांची इथं तपासणी होणार आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळे डॉक्टर लोक मेडिसिन देणार आहेत. त्याच्यानंतर आपल्याला समजा जर कुठं ऑपरेशन करायची वेळ आली तर तुम्हाला कुठेही तिथं खिशातले दहा रुपये सुद्धा खर्चायचे नाही, कारण तुम्ही आम्ही ग्रामीण भागातील माणसं आहेत. आपल्या जर सोयाबीन पिकलं, कापसाचे पैसे आले, ऊसाचे पैसे असतील तर दहा रुपये सुद्धा आपल्याला फुकटचे येत नाही, ते घामाचे. मग आम्ही सुद्धा तुमचे प्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि ते देणं फेडण्याचं काम या डॉक्टर्सच्या मंडळीच्या माध्यमातून आपण करणार आहे. आपण तुमचे तिथे तपासण्या होतील, त्या सगळ्या तपासण्या झाल्यानंतर जर तुम्हाला कुठं ऑपरेशनची गरज पडली तर ते सुद्धा आपल्याला सगळ्यांना घरपोच तुम्हाला ऑपरेशन करून घरी सुद्धा नेऊन सोडण्यात येईल. पुढच्या सुद्धा सगळ्या टेस्ट आपल्या मार्फत सगळ्या होणार आहेत, त्यामुळे आपण कुठेही त्याच्या बाबतीमध्ये काळजी करू नये. आपल्या इथं आपण ही परंपरा मागच्या दोन हजार तीन पासून सुरू केलेली आहे, आज दोन हजार पंचवीस आहे. मागच्या बावीस तेवीस वर्षामध्ये इथल्या सगळ्या डॉक्टरच्या मित्रांच्या मदतीनं आपण हा आरोग्य शिबिर बाभुळगाव सर्कलमध्ये घेतो. दोन हजार दोन तीन पासून सुरुवात करून आज दोन हजार पंचवीस आलेले आहे. आणि आज आपल्या सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे की आपण इथं अकरा कोटी रुपयाचं या तुमचं आमचं स्वतःचं हॉस्पिटल झालेलं आहे, की ज्याच्या माध्यमातून उद्या तुम्हाला कुटुंब कल्याण शिबिर असेल. कारण डॉक्टर साहेब आमचं हॉस्पिटल पहिले गिरगाव होतं, प्राथमिक आरोग्य केंद्र बाभुळगाव सर्कलसाठी गिरगाव होतं, म्हणजे जवळपास वीस किलोमीटर तिथं त्यांना जावं लागायचं. पण पुढच्या काळामध्ये या सर्कलमधील सगळ्या मंडळीसाठी कुटुंब कल्याण शिबिर असेल, गरोदर माता तपासणी असेल, बालकांची तपासणी असेल, लसीकरण असेल, ईसीजी असेल, छोटे मोठे ऑपरेशन असतील, शुगर बीपी तपासणी असेल, टीबीच्या पेशंटसाठी असेल, कुष्ठरोगाच्या पेशंटसाठी असेल, डिलिव्हरीसाठी असेल, डोळ्याच्या तपासणीसाठी एक आपण दिवस ठेवणार आहे आणि रक्त तपासणी असेल, हे आपल्याला या मराठवाड्यातलं सगळ्यात आयडियल प्राथमिक आरोग्य केंद्र करायचंय. लोकांची सेवा करायची म्हणजे तर या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सरकारी दवाखान्यामध्ये व्हायला पाहिजे, कारण आपण प्रायव्हेट हॉस्पिटलला डॉक्टर शिराळे साहेब असतील, बाकीचे आमचे सेलूकर असतील, पाच पंचवीस डॉक्टर लोक, समजा जर एखादा पेशंट आला, आपल्या वसमतचे डॉक्टर सगळेच चांगले, शिराळे साहेब असतील, सनाउल्ला खान असतील, जर एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलला त्यांच्या गेलं, दहा हजार बिल जर झालं तर आम्ही त्यांना सांगितलं, साहेब जरा तो लय गरीब परिस्थितीतला आहे, याला दोन चार हजार माफ करा, तर हे डॉक्टर सगळे मदत करतात. पण यांची सगळ्यांना जर या सरकारी दवाखान्यातच इलाज भेटले तर खऱ्या अर्थानं तुमचा आमचा विजय त्याच्यामध्ये म्हणता येईल. आणि त्याचं त्यांना एक रुपया सुद्धा न लागता त्या लोकांच्या तिथे एवढ्या हॉस्पिटल आपण बांधल्यानंतर तिथं त्याच्या बाबतीत त्यांची खरी सेवा त्या माध्यमातून घडत असते. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मी मनस्वी आभार मानतो. आपण सगळ्या जणांनी इथं आम्हाला वेळ दिला, डॉक्टर असतील, सगळे नर्स असतील, एएनएमचा स्टाफ असेल, आशा वर्कर असतील, त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो. व आपल्या या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून सगळ्या लोकांच्या तपासण्या होतील. आपण कुठेही गडबड न करता टप्प्याटप्प्यानं सगळ्यांना जे काही तुम्हाला नंबर दिलेले आहेत, त्याप्रमाणे आपल्या आरोग्य तपासणी करून घ्यावी. मेडिकलची त्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याचं आपण काम केलेलं आहे. नोंदणी आपण आपल्याकडे ठेवतोय, ज्यांचे ऑपरेशन होणार आहे त्यांचे, ते सुद्धा आपल्याला या पुढच्या आठ पंधरा दिवसामध्ये करून आणायचे. त्यामुळे आपण या सगळ्या महाआरोग्य शिबिराचा निश्चित आपण चांगल्या पद्धतीने लाभ घ्यावा ही तुमच्या सगळ्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो व इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.